मंडळी, वरवर गंभीर वाटणाऱ्या शब्दव्रती शांताबाईंमध्ये एक रसिक आणि चोखंदळ असं मन दडलेलं होतं. हे आपण ज्या वेळेला त्यांची शृंगारिक गाणी ऐकतो ना त्यावेळेला आपल्याला जाणवतं. आता मराठा तितुका मिळवावा या चित्रपटातली ही लावणीच बघा ना.
जात होते वाटन मी तोऱ्यात बाई तोऱ्यात, अवचित आला माझ्या होऱ्यात बाई होऱ्यात. तुम्ही माझ्या पदराचा शेवका हो ओढीला, तुम्ही माझ्या पदराचा शेवका हो ओढीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेघांनी लाल काळ्या धाग्यांनी कर्नाटकी कशिदा मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला.
मोजक्या शब्दातून खूप मोठा आशय ही शांताबाईंच्या लेखनाची खासियत होती. ती त्यांच्या कामी आली ज्या वेळेला त्यांनी अनेक उत्तमोत्तम अशी चित्रपटगीतं लिहिली. आता आपल्याला नेहमी स्फूर्ती देणारं हे गीत ऐका ना, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, देवदेसन धर्मा पायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती, काय कुणाची भीती.
संस्कृत साहित्याएवढीच लोकसंस्कृतीविषयी देखील शांताबाईंना कमालीची आस्था होती. तसंच सागर लाटांवर हेलकावे खात आपलं तारू चालवणाऱ्या डोलकराची गाणी सुद्धा शांताबाईंनी लिहिली.
या गोदरियाचा दरियाचा दरियाचा दरारा मोठा, कवा पाण्यावरी उठताना डोंगरा लाटा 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 लाटा.
कवा उदान वारा शिरला येते फारू, कवा पाण्यासुनी आबाला भिरतय तारू, कवा पाण्यासुनी आबाला भिरतय तारू. वाट बघून झुरते फिरती, मग दर्याला येतय भरती, जाते पाण्यानं भिजून धरती, येतय भेटाया तसाच भरतार माझा, येतय भेटाया तसाच भरतार माझा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, वल्हव रे नाखवा हो वल्हव रे रामा, वल्हव रे नाखवा हो वल्हव रे रामा, वल्हव रे नाखवा हो वल्हव रे रामा.